मंडळी नमस्कार. बऱ्याच शेतकऱ्यांनी पिकाचे अवशेष जमिनीत गाडण्यासाठी कापसाची कुट्टी केली आहे, कोणी गव्हाची कुट्टी केली आहे, कोणी हरभऱ्याचं कुटार तिथं जमिनीतच राहू दिलं आहे, कोणी तुमचं ऊसाचं पाचटसुद्धा जमिनीत ठेवलं आहे. जर या पिकांच्या अवशेषाला जमीन जागीतच जागीच जर लवकर जर कुजवायचं असेल तसं ते कुजतं, आपोआप कुजतं, पण त्यातल्या त्यात गव्हाची कुट्टी केलेल्या शेतकऱ्यांसाठी किंवा कापसाची कुट्टी केलेल्या शेतकऱ्यांसाठी त्यांना जर लवकर कुजवायचं असेल तुमचं पिकाचे अवशेष तर डिकम्पोजर, वेगवेगळ्या कंपन्याचे डिकम्पोजर कुजवणारे जीवाणू असतात किंवा बूस्टरचं बूस्ट कंपोस्ट नावाचं डिकम्पोजर आहे आणि ते ऑनलाईनसुद्धा तुम्हाला मिळतं. ते पेरणी झाल्यानंतर तुम्ही जमिनीत पीक उगवल्यानंतरही फेरू शक फवारू शकता. दोनशे ते तीनशे ग्रॅम प्रति एकर चार पाच पंपामध्ये आपण ते वापरायचं आहे, पिकाला धोका होत नाही.